महाडच्या ॲस्टेक कंपनीतील स्फोटात 9 जखमी, कंपनीच्या 9 जणांवर गुन्हा दाखल. महाड अतिरिक्त औद्योगिक क्षेत्र परिसरातील काळीज नावाच्या हद्दीतील ॲस्टेक लाईफ सायन्स लिमिटेड या रासायनिक कारखान्यामध्ये गुरुवार 19 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अचानक एका रसायन असलेल्या टाकीमधून मोठ्या प्रमाणात आवाज येऊन टाकीचा भीषण स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता एवढी मोठी होती की त्याचा आवाज परिसरातील 3 किलोमीटरपर्यंत पसरला. या स्फोटाच्या तीव्रतेनं उडालेले प्लांटचे पत्रे व लोखंडी तुकडे या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांना लागून ते जखमी झाले. रितेश रामदास निमरे, वय 19 वर्ष, राहणार कोटेश्वरी तळे, महाड. वसंत दगडू जंगम, वय 43 वर्ष, राहणार टाकीकोंड बिरवाडी, महाड. आर्यन राजीव रॉय, वय 20 वर्ष, राहणार चांबारखिंड, महाड. दिनेश गणपत म्हसळकर, वय 21 वर्ष, राहणार गोरेगाव, तालुका माणगाव. प्रशांत गोविंद चाचले, वय 22 वर्ष, राहणार धारवली, तालुका पोलादपूर. प्रथमेश दत्ताराम मुसळकर, वय 23 वर्ष, राहणार गोरेगाव, तालुका माणगाव यासह रामचंद्र गुलाबचंद आणि तेजस निमरे अशी या 9 जखमींची नाव आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच महाड MIDC police, प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सदर घटनेची पोलिसांनी चौकशी केली असता या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांना कोणतीही सुरक्षा उपकरणे प्रदान करण्यात आली नसल्याची धक्कादायक बाब निदर्शनास आली आहे. कामाच्या ठिकाणी अशा बेजबाबदार व निष्काळजीपणाबाबत पोलिसांकडून कारखान्यातील plant head Niranjan Avinash Barde, safety officer Rishikesh Prakash Bhoj, shift incharge Sanket Govind More, HR manager Gauri Jitendra Telange, कंपनीचे सुरक्षा परवानगी देणारे अधिकारी अनिल केशव देसाई, कंपनीचे प्लांट हेड अनंत अशोक मुळे, अभिजित थरवळ, योगेश देशमुख राहतेकर या 9 जणांवर भारतीय न्यायसंहिता कलम 212 अ, 288, 289, 125 अ तसेच 3(5 नुसार कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.